आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्याचं कौतुक करायची संधी शोधत चला, म्हणजे पोरं इतिहास घडवणारी होतील. सगळ्यात महत्वाची गोष्ट. शहाजीराजांनी विचारलं नाही शिवबाराजांना, जमेल का, कराल का, होईल का, विषयच नाही, जमणारच, तुमचं राज्य उभा राहणारच, कोण खात्री आहे? हा विश्वास द्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट. आमच्याकडे अडचण काय माहिती आहे? आमच्यानं काही जगा वेगळं करायचं म्हटलं तर 50 प्रश्न घरातलेच विचारतात. जमणार आहे का, होणार आहे का, कुणी केलंय का, कुणी सांगितलंय, चाललंय ती नीट नाही का? आणि एखादा तरी हट्टाला पेटला, आम्ही काय वेडे म्हणून सांगतोय का, गाढवा तुला कळत नाही का? संपला विषय. पण तुम्हाला माहिती आहे, आपल्या मुलाला गाढवा म्हणताना महाराष्ट्रातल्या 65च्या 65 घाट रस्त्यांचे शोध गाढवानीच लावलेत. त्याच्यात तो अलौकिक गुण आहे. पूर्वी महाराजांच्या काळात गाढवाच्या गळ्यात घंटा बांधायचे आणि त्याला डोंगरात सोडून द्यायचे, आणि मग मावळे घंटेच्या आवाजावर मागं मागं जायचे. गाढव अत्यंत जवळचा मार्ग शोधून काढतं, त्याच्यात तो अलौकिक गुण आहे. मग आमच्या मुलाला गाढव म्हणताना त्याच्यात सुद्धा असा काहीतरी एखादा अलौकिक गुण असेल ना, की ज्याच्या बळावर तो इतिहास घडवेल. आहे हो. प्रेरणा महत्वाची आहे, प्रोत्साहन महत्वाचं आहे, कौतुक महत्वाचं आहे, जे शहाजी राजांनी केलं. आणखी काय दिलं शिवबाराजांना? छोटं मंत्रिमंडळ दिलं. उद्या तुम्हाला तुमचं असं स्वतःचं मंत्रिमंडळ उभा करायचं आहे, अहो कोण खात्री आहे? आणखी काय दिलं? भगवा ध्वज दिला आणि सांगितलं, शिवबाराजे, उद्याच्या उभा राहणाऱ्या तुमच्या स्वराज्याचा हा भगवा दौलत ध्वज असू द्या. पण ध्यानी घ्या शिवबाराजे, हा भगवा पेलणं कुणालाही शक्य होत नाही. मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते, कारण हा भगवा साधा नाही. हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा, हा भगवा भगवान श्रीकृष्णांचा, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर कोसळणाऱ्या धारकऱ्यांचा, हा भगवा शौर्याचा, भगवा पराक्रमाचा, भगवा त्यागाचा, भगवा समर्पणाचा. राजे, हा भगवा भगवा फडकत राहू द्या. काय ध्येय आहे? त्याच वेळी पित्यानं समर्पणाची जाणीव करून दिली, त्यागाची जाणीव करून दिली. शहाजीराजांनी स्पष्टपणे सांगितलं, जे करू पाहत आहात ते सोपं नाही. शौर्य गाजवावं लागेल, पराक्रम दाखवावा लागेल, त्याग करावा लागेल, समर्पण द्यावं लागेल, तेव्हा हे सारं सिद्धीस जाईल. आमच्या पोरांना सांगावं, कुठल्याही क्षेत्रात असू देत, त्या क्षेत्रात शौर्य गाजवावं लागेल, पराक्रम दाखवावा लागेल, स्वतःला विसरून स्वतःचं मी पण त्यागून झोकून द्यावं लागेल, समर्पण करावं लागेल, तेव्हा विश्व उभा राहील. केवढा मोठा संस्कार केलाय शहाजीराजांनी.
ते घेऊन आलेत शहाजीराजे. सगळ्यात महत्वाचं, काही नाही सोबत. ज्या पुण्यात आले तिथं तरी काय, गाढवाचा नांगर फिरवलेला, सगळी भूमी उजाड केलेली, अशा ठिकाणी आल्यात. राज्य करायचं आहे, जहागिरी चालवायची आहे, काही नाही. पण असं म्हटले का महाराज आता काहीच नाही, कसं काय करायचं? सैन्य होतं महाराजांकडं, शस्त्र होती, तोफा होत्या, काय काय होतं, काय काही नाही. तरी शून्यातनं विश्व उभा केलं महाराजांनी. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, हाताशी काही नसताना राज्य उभा करणारे राजे म्हणून आम्ही महाराजांचा उल्लेख करतो. आमच्याकडे मात्र सगळं रेडीमेड तयार आहे, तरी आमच्या हातनं काही होत नाही. म्हणजे एखाद्याला ढाल द्यावी, तलवार द्यावी, एवढंच काय, त्याला घोड्यावर नेऊन बसवावा, त्याच्या पुढे जाऊन त्याला रणांगणात नेऊन सोडावा आणि मग म्हणावं लेका आता तरी लढ, तरी पट्ट्या निवांतच. अरे लढ की, तुम तो लढू कसा? एका हातात ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, दोन्ही हात एंगेज आहेत, लढणार कसा? अरे मग निदान पळून तरी जा, पळू तरी कसा? घोड्यावर बसलोय दिसत नाही बे. चो बाजूनी अडचण आहे. मुंगी बघितली, मुंगी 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 केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरचा, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं नाही लागत, रस्ता दाखवावं नाही लागत. मुंगी कणभरच असते, मनभर साखर फस्त करते. मराठे सुद्धा कणभरच होते, पण मनभर मोगल उद्ध्वस्त केले ते या निश्चयाच्या आणि निर्धाराच्या बळावर. हवं ते मिळवता येतं, हवं ते कमवता येतं, फक्त निश्चय आणि निर्धार या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. सांगा आमच्या पोरांना एकदा, ध्येय ठरव, निश्चय कर आणि निर्धारानं कामाला लाग. हे नाही ते नाही करत बसूच नकोस, सुरुवात तर कर, मग बघ. आमची अडचण अशी म्हणजे पोरं सुरुवातच करत नाहीत. नाही चाललाय विचार. एखाद्याला मी सहज विचारतो काय चाललंय, नाही चाललंय ना, आणि नाही झालं तर बघू पप्पा म्हणलेत माझ्या जागेवर चिटकावतो. चिटक काय ध्येय काय आहे, काय दिलंय महाराजांकडे? काही नाही हो, काही नाही दिलं, ना सैन्य ना तोफा ना शस्त्र आणि राज्य उभा करायचं. काय आवश्यक आहे? ॲबे करे नावाचा एक फ्रेंच प्रवासी कोकणात उतरला. त्याला राजापूरच्या बंदरात जायचं होतं, पण महाराजांच्या कार्यालयातनं परवाना घेतल्याशिवाय त्याला पुढे जाताच येणार नव्हतं. तो महाराजांच्या कार्यालयात आला, राजापूरला जायचा परवाना तयार होतोय, पण हा ॲबे करे मुळातच जिज्ञासू. म्हणजे खरं सांगू, तुमचा माझा अभ्यास जेवढा आपण केला नाही ना तेवढा परकीयांनी केलाय.
इंग्रज व्यापारी म्हणून आले इथं. त्यांनी तुमचा माझा अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं, यांच्यावर राज्य करणं फार सोपं आहे. अभ्यासाच्या बळावर त्यांनी 150 वर्ष राज्य केलं आपल्यावर. 150 वर्ष. इंग्रजांना मालक म्हणून राहायचं इथं, म्हणून त्यांनी आपल्या सगळ्यांना गुलाम बनवायचं ठरवलं. मॅकॅलॉने जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणार, ज्याच्यात जिज्ञासा नावाचा शब्दच नाही. तुम्हाला प्रश्नच पडता उपयोगाचे नाहीत. प्रश्न पडले तर तुम्ही उत्तर शोधाल, उत्तर शोधले तर तुम्हाला ज्ञान मिळेल. नको आहे ते. आम्ही तेच शिकवतो. किती पोरं जिज्ञासू आहेत आमच्यातली, किती पोरं प्रश्न विचारतात. सगळ्यात महत्वाचं हा ॲबेकर आहे, त्या परवाना तयार व्हायच्या काळात नुसते प्रश्न विचारतोय. आमची पोरं प्रश्नच विचारत नाहीत. मी फिजिक्सचा प्राध्यापक, माझ्या आधी अनेक प्राध्यापक झाले, इथनं पुढेही अनेक होतील, पण शिकवतात काय? Newton's law, Einstein's rule, Edison's formula. मला कायम प्रश्न पडतो, न्यूटन्स लॉच का, पाटील्स लॉ का नाही, आईन्स्टाईन्स फॉर्म्युलाच का, देशमुख्स फॉर्म्युला का नाही, एडिसन्स रूलच का, जगदाळेच रूल का नाही? मला कोडं खरंच उलगडलेलं नाही. आमची लोक का शोध लावत नाही? आमच्या लोकांना प्रश्नच पडत नाहीत. आमच्या लोकात जिज्ञासाच नाही. मला कधी कधी बरं वाटतं, बरं झालं ते सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता. मग ते सफरचंद खाली पडलं ना, मग त्याला प्रश्न पडला, सफरचंद खालीच का पडलं? मग त्यातनं गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. आपल्यातला एखादा बसला असता तर आणि पडलं असतं सफरचंद खाली, काय प्रश्न पडला असता त्याला? बरं झालं मी असतानाच पडलं. काय प्रश्न? बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खाएंगे.